हे आहेत धाराशिव जिल्ह्यातील धनराज धुम्मा व शरणप्पा धुम्मा. या बंधूंनी 15 वर्षांपूर्वी 1.25 लाख रुपयांचं भांडे व फर्निचरचा व्यवसाय सुरू केला होता. आता 1 एकर जागेत भांड्यांचं शोरूम आहे, तर वार्षिक उलाढाल 10 कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. धुम्मा बंधूंची ही यशोगाथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या मुरुम येथील धनराज धुम्मा व शरणप्पा धुम्मा या दोघा बंधूंनी सुरुवातीला फर्निचर आणि भांडे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. अगदी सुरुवातीला त्यांनी 1.25 लाख रुपयांची गुंतवणूक केली. हळूहळू ग्राहकांचा प्रतिसाद वाढत गेला, तसा तसा व्यवसाय वाढत गेला. फर्निचर, भांडे, इलेक्ट्रॉनिक साहित्य, फ्रीज या सर्व वस्तू एकाच छताखाली मिळू लागल्या. त्यामुळे ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळू लागला. त्यामुळे धुम्मा बंधूंच्या या व्यवसायाची वार्षिक उलाढाल कोटींवर जाऊन पोहोचली आहे.
नमस्ते सर, माझं नाव धनराज धुम्मा आहे. 2005 साली आम्ही भांड्याचा व्यवसाय चालू केला 1,25,000मध्ये. जर आजच्या डेटला आम्ही जवळपास 10 CRमध्ये काम करतो आहे, वार्षिक उलाढाल आहे. आणि सोबत आमचे दोन शाखे आहेत, एक मुरुममध्ये एक शाखा आहे, एक उमरग्यामध्ये आहे. मुरुमच्या शाखेमध्ये आम्ही जवळपास 21 जण असतो आहे, उमरग्या शाखेमध्ये 11 जण, असं टोटल म्हणजे जवळपास आम्ही एवढ्या लोकांना रोजगार पण देतो आहे. आणि आमचा व्यवसाय जो सुरुवात झाला ते भांड्यानं 2005 साली भांड्यांचे सुरुवात केलेलं आहे. त्यानंतर 2008 साली आम्ही इलेक्ट्रॉनिक्स सुरुवात केला. 9 साली आम्ही फर्निचरमध्ये चालू केलेलं आहे. आणि जवळपास त्याच्यानंतर 2019 साली मोबाईल, लॅपटॉप आणि शिलाई मशीनचा हा बिझनेस सुरुवात केलेला आहोत.
एकूण किती वस्तूची विक्री करतात?
सर, नियर अबाउट हे सगळेच वस्तू आहेत ना सर. भांडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल, लॅपटॉप हा सर्व आम्ही वस्तू विकतो आहे सर.
सर्वात स्वस्त आणि खात्रीशीर भांडी मिळतात म्हणून धुम्मा यांचं हे दुकान प्रसिद्ध आहे. मुरुम येथे त्यांची शाखा आहे, तर उमरगा येथे देखील त्यांचं मोठं शोरूम आहे. आकर्षक फर्निचर, भांडी, लग्नासाठीचा बस्ता या सर्व गोष्टी एकाच छताखाली मिळतात म्हणून खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडते.
खरेदीसाठी कर्नाटक व डाळिंब उमरगापासून गिऱ्हाईक येतात. आजूबाजूचे तांडे, एक 10-12 तांडे आहेत, तांडे येतात. आणि सोबत कर्नाटक बाँड्रीजवळ असल्यामुळं कर्नाटकचे लोक येतात, ते पण आळंदपर्यंत गाव आहेत, ते पण येतात सगळे. लग्नाचं पूर्ण बस्ता आपल्या इथं खरेदी होतं आहे. सगळंच फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल सगळंच खरेदीसाठी एकाच छताखाली आपल्या इथं सगळंच भरपूर व्हरायटी आहेत म्हणून कस्टमर आवर्जून येत आहे. आणि आम्ही क्वालिटी छान देतो, व्यवस्थित क्वालिटी देतो. कस्टमरला आल्यानंतर सर्विस व्यवस्थित देतो.
धुम्मा बंधू यांचा भांडे आणि फर्निचरचा व्यवसाय अनेक तरुणांना प्रेरणादायी ठरतोय.
मी मधुरा महेश खंडागळे. मी या दुकानात 5 वर्षापासून काम करत आहे आणि इथं आम्ही सगळे मिळून टोटल 30-35 जण काम करतो आणि आम्हाला असं वाटत नाही की आम्ही दुसऱ्याच्या दुकानात काम करतो. आम्ही फॅमिली मेंबर म्हणून सगळेजण इथं काम करतो. आम्हाला कधी असं मामांनी ट्रीट केलं नाही की आपण बाहेरून येतो काम करतो आणि आम्ही इथं सगळेजण सगळंच काम करतो, कोणी लहान नाही मोठं नाही.